तर हा सगळा हार्डवेअर रिलेटेड आहे. म्हणजे काय, तर संगणकाच्या अंतरंग आतमध्ये काय काय आहे, कसा मदरबोर्ड आहे, ते आपण ह्या चॅप्टरमधनं बघणार आहोत. आता यातला जो मदरबोर्डचा भाग आहे, हा जो दिसतोय, दिसतोय सगळ्यांना, हा मदरबोर्ड आहे. हा मदरबोर्ड कशाचा बनलेला आहे? हा मदरबोर्ड फायबर ग्लास आणि इपॉक्सीचा बनलेला आहे, की जे विद्युत रोधक आहेत. सगळ्यांनी वायर बघितलेली आहे. वायरच्या वरती रबर असतं, ते विद्युत रोधक असतं आणि आतमध्ये त्यातनं फ्लो पास होतो. अशा अनेक बारीक वायर्स, तुम्ही जर या मदरबोर्डला अतिशय जवळून बघितलं तर अशा शेकडो लाईन्स आतनं बारीक बारीक गेलेल्या आहेत. त्याला बस लाईन्स असं म्हणतात. आणि या बस काय करतात? बसमधनं माहितीचं वहन, डेटाचं वहन होतं. सीपीयू याच्यावरती प्रेस केलेला, सीपीयू, मेमरी आणि याच्यामधनं सगळी माहिती फ्लो होते, ती या बस लाईन्समधनं फ्लो होते. इथे कडेला वेगवेगळे कनेक्टर्स आहेत, जिथं तुम्हाला पोर्ट्स म्हणतात, सिरियल पोर्ट, पॅरलल पोर्ट, वेगवेगळ्या प्रकारचे पोर्ट्स आहेत. RJ45 port, की ज्याच्यामध्ये आपण वेगवेगळे एक्सटर्नल इनपुट आउटपुट डिव्हाइस वेगवेगळे, ज्याला आपण कम्प्युटरला कनेक्ट करतो. कीबोर्ड आहे, माऊस आहे, स्कॅनर आहे, प्रिंटर आहे. प्रिंटरही पॅरलल पोर्टला कनेक्ट केला जातो. असे वेगवेगळ्या प्रकारचे डिव्हाइस ज्यावरती हा रॅम आहे, रॅन्डम ॲक्सेस मेमरी स्लॉट आहे, प्रमुख मेमरी कम्प्युटरची. आणि हार्ड डिस्क मगाशी दाखवली होती आपण. हार्ड डिस्क जी आहे, ही जी हार्ड डिस्क ही सेकंडरी मेमरी आहे त्यात, आणि प्रमुख मेमरी आहे ती रॅम. पण परमनंट तुम्ही जे काय स्टोअर करता ते सगळं हार्ड डिस्कमध्ये स्टोअर होतं. आणि सगळे एकमेकाला कनेक्टेड कसे सिस्टीममध्ये आहेत, सिस्टीम युनिट कसं परफॉर्म करते या बाबतीमध्ये, क्लॉक कसं वर्क करतं, याच्यावरती वेगवेगळ्या ICs आहेत. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की कम्प्युटरचं मेन काय? Micro processor. Micro processor म्हटलं की कुठल्या कंपनीचं नाव समोर येतं आपल्या? इंटेल. इंटेल ही जी कंपनी आहे, मायक्रो प्रोसेसर्समध्ये इंटेल पेंटियम आले. आत्ता सध्या आपण i3, i5, i7 हे प्रोसेसर्स वापरत आहोत इंटेलचे. तुमचे जे खाली कम्प्युटर सगळे आहेत, त्या कम्प्युटरमध्ये इथं हा जो प्रोसेसर आहे त्याच्यावर इंटेल i3, i4, i5 हे प्रोसेसर्स त्याच्यावरती आहेत. या सगळ्याचा डिटेल अभ्यास आपण या चॅप्टरमध्ये पुढे बघणार आहोत. तर तुम्ही चार हा जो चॅप्टर आहे सिस्टीम युनिट, सगळ्यांनी अभ्यास करायचा आहे. मदरबोर्डवरती स्लॉटमध्ये आपल्याला फिक्स करता येतो. आणि हा हा SMPS आहे. SMPS म्हणजे काय? Switch mode power supply. कम्प्युटरचे सगळे पार्ट्स जे आता मी तुम्हाला दाखवले, मदरबोर्ड आहे, हार्ड डिस्क आहे, फ्लॉपी ड्राईव्ह आहे, CD drive आहे, या सगळ्यांना कोणत्या प्रकारचा इलेक्ट्रिक फ्लो लागतो? आपल्या घरामध्ये, तुमच्या घरामध्ये जी इलेक्ट्रिसिटी आहे, आता आपल्या इथं पण आहे, ही इलेक्ट्रिसिटी कुठल्या प्रकारची आहे? AC आहे का DC आहे? AC. अगदी बरोबर. आपल्याकडे जी उपलब्ध आहे ती कुठली आहे? AC आहे. पण कम्प्युटरचे सगळे कॉम्पोनंट्स जे आहेत त्या कॉम्पोनंट्सला DC लागते. काय लागतं? AC उपलब्ध आहे. तो किती व्होल्टचा असतो? MSCB standard प्रमाणे आपल्या घरांमध्ये जी काही व्होल्टेज येतं तर किती व्होल्टेज आहे? 220, 230 AC. ते 220 आपण कम्प्युटरला इथं देतो आणि हा जो पॉवर सप्लाय आहे हा काय करतो? या 220चं कन्व्हर्जन ACचं DC मध्ये करतो, डायरेक्ट करंटमध्ये. किती DC? मदरबोर्डला, हार्ड डिस्कला +5 -5. DC हा मायनसमध्ये असतो, प्लस आणि मायनस दोन्ही, +12 -12 व्होल्ट. अशा पद्धतीनं ह्या जे वायर दिसतात वेगवेगळे कलर कोड्स आहे त्याच्यामध्ये, ग्रीन आहे, ब्लॅक आहे, रेड आहे. त्या कलर कोडवर त्याचा DC voltage पण अवलंबून, किती व्होल्टेज ते अवलंबून असतं. तर हे लागणारं व्होल्टेज वेगवेगळ्या प्रकारचं हा SMPS या सगळ्या कम्प्युटर्स कॉम्पोनंट्सला देतो, स्विच मोड पॉवर सप्लाय, आणि मग सगळे कम्प्युटर कॉम्पोनंट चालतात. तर हे ह्या सगळ्यातला डिटेल स्टडी आपण या चॅप्टरमध्ये बघणार आहोत. तर तुम्ही सगळ्यांनी.